नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना आता पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. हा पीक विमा कोणत्या पिकांसाठी मंजूर केला आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ मिळणार आहे याबाबत आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, यंदा अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. या स्थितीमध्ये पीक विम्याच्या भरपाईपासून एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची खबरदारी घेतली आहे. संबंधित विमा कंपनीला पीक विम्याची भरपाई द्यावी लागेल असे आदेश कल्याण मंत्री बनसोडे यांनी पीक विमा कंपनीला दिले आहेत. काढणीला आलेल्या मूग व उडीद पिकांना मोठा फटका बसला आहे. यासोबत सोयाबीनचेही नुकसान झाले आहे. नाशिक, लातूर, बीड व काही जिल्ह्यात दोन सप्टेंबर रोजी बत्तीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये काढणीला आलेल्या मूग व उडीद पिकांना मोठा फटका बसला. यासोबतही सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना एन डी आर एफचे निकष बाजूला ठेवून जास्तीत जास्त नुकसान भरपाई दिली जाईल. नुकसानच्या काळातही शेतकऱ्यांना पूर्ण ताकदीने मदत केली जाईल. त्या शेतकऱ्यांना येत्या दोन दिवसांमध्ये सरसकटकरत्या पीक विमा वाटप केला जाईल. तसेच अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे वेगाने करून शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई पीक विमा देण्यात येईल. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानंतर लगेचच विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये सलग ऑक्टोबरच्या तिसऱ्या महिन्यातही अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकाचे मोठे नुकसान झाले असून बारा तालुक्यामधील सत्तावन्न हजार सहाशे छप्पन हेक्टरवरील पिके बाधित झाली आहेत. दोन्ही तालुक्यामध्ये ऐंशी हजार नऊशे सहासष्ट शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून या शेतकऱ्यांना भरपाईसाठी या महिन्याचा देण्यासाठी जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्यांना अठ्ठ्याहत्तर कोटी एक्केचाळीस लाख रुपये वाटप करण्यात आले आहेत. ऑगस्टपासून अतिवृष्टीचा फटका या पिकांना बसत आहे. तर बघा मित्रांनो, यामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे युद्धपातळीवर करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्यात येईल असा विश्वास मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांना दिला आहे. अतिवृष्टीमुळे सोयाबीनसह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. ऐन काढणीच्या वेळी मूग व उडीद पिकांचे तर सप्टेंबरमध्ये सोयाबीनसह फळ पिकांचे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले आहे. जिल्ह्यामध्ये ऑगस्टमध्ये तीनशे सव्वीस शेतकऱ्यांना एकशे पंचावन्न हेक्टरवरील पिकांना बाधा झाली होती. या बाधित शेतकऱ्यांना सरकारने दोन कोटी एक लाख आठ हजार रुपये भरपाई मंजूर केली आहे. सप्टेंबरमधील अतिवृष्टीचा मोठा फटका पिकांना बसला आहे. यामध्ये सोयाबीनचे पीक अतिवृष्टीच्या तडाख्यामध्ये सापडले आहे. ऐन काढणीच्या वेळीच अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेला आहे. या महिन्यात दोन लाख ब्याऐंशी हजार चारशे अठ्ठावन्न हेक्टरवरील पिके बाधित झाली आहेत. त्या शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा वाटप करण्यात येईल. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांना अशी भरपाई मिळणार आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार जिरायत पिकासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, बागायती पिकांसाठी सत्तावीस हजार रुपये तर बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपयाची मदत ही दिली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारे शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, येत्या दोन ते तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा नुकसान भरपाईचा पैसा जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.